नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. G M C government medical college Dhule यांच्या अंतर्गत एकशे सदतीस पदांसाठीची वर्ग चार संवर्गातील जी पदभरती आहे, या पदभरतीचा विविध पदांसाठीचा जो निकाल आहे, निकाल एकत्रित जाहीर करण्यात आलेला आहे. I B P एसद्वारे घेण्यात आलेल्या या भरती परीक्षेचा निकाल जो आहे पाहू शकता जाहीर करण्यात आलेला आहे. प्रत्येक पदानुसार परीक्षा जी आहे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली होती. यानुसार प्रत्येक पदासाठीचा जो निकाल आहे याची एकत्रित जी पी डी एफ लिंक आहे जाहीर करण्यात आलेली आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तुमचा निकाल जो आहे पदानिहाय चेक करू शकता. पाहू शकता यामध्ये रोल नंबर आहे उमेदवाराचा, सिरियल नंबर, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराची अप्लाइड कॅटेगरी, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ आहे, एकूण गुण, टोटल गुण यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. या पद्धतीने चेक केले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने पाहू शकता तो निकाल आहे जाहीर करण्यात आलेला आहे. कंबाईन लिस्ट ऑफ क्वालिफाईड कॅन्डिडेट्सची जी पात्रता यादी आहे, उमेदवारांचे गुण आहेत हे जारी करण्यात आलेले आहेत. एकूण जे गुण आहेत पाहू शकता टोटल दोनशे पैकी गुण जे आहेत प्रत्येक सेक्शननी आहे द-, दर्शवण्यात आलेले आहेत. यामध्ये ॲनिमल how house attendant या पदासाठीचा निकाल आहे. याचबरोबर दुसरं जे पद आहे याचा सुद्धा निकाल यामध्ये चेक केला जाऊ शकतो. प्रत्येक पदानुसार तो निकाल आहे जी एम सी धुळे अंतर्गत या भरती परीक्षेचा वर्ग चार संवर्गातील या भरती परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. या भरती परीक्षेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.